सर्वांना नमस्कार. श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ, त्यानंतर अखिल भारतीय पूर्व सैनिक सेवा परिषद, अंकूर प्रतिष्ठान, शिवश्री प्रतिष्ठान यांच्या संयुक्त पुढाकारानं आज आपण अंमली पदार्थ विरोधी मोहिमेतील एक व्यापक बैठकीसाठी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले श्री सुधीर थोरात, अमोल जोशी, निखिल कुलकर्णी, सचिन निवंगुणे, बापटसाहेब समोर बसलेत आणि आपण सर्व या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनींनो, एखाद्या अभ्यासू माणसाचं भाषण ऐकायचं असं म्हटलं की जाणकारांच्या पोटात गोळा येतो आणि एखाद्या शिक्षकाचं ऐकायचं म्हटलं की विद्यार्थ्यांच्याही पोटात गोळा येतो. तर काही वेळेच्या मर्यादेत मी आपल्यासमोर माझ्या मनात काही विचार जे आले ते मांडणार आहे. सर्वात प्रथम मला आपल्या सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करायचं. काही जणांना असं वाटेल की समोर सुरुवातीला जे प्रास्ताविकपर बोलणं झालं ते सुधीर थोरात बोलले आणि जे प्र समारोपाचं बोलणं होतं ते Sudhir Gade बोलले. या दोन सुधीरच्यामध्ये ज्यांनी धीराने ऐकलं अशांचं अभिनंदन करतात की काय अशी तुमच्या मनात शंका येईल, परंतु तसं नाही आहे. एका चांगल्या कामाची प्रेरणा होणं आणि ते चांगल्या कामाची प्रेरणा दीर्घकाळ टिकवून ते काम प्रत्यक्षात करत राहणं ही फार मोठी विलक्षण गोष्ट आहे. आणि ते आपण सगळेजण आपापलं जे काही क्षेत्र आपण सगळ्यांनी सांगितलं त्या क्षेत्रात दीर्घकाळ करता आहातच, त्यासाठी अतिशय मनापासून अभिनंदन. आणि आत्ताचा जो एकंदरीत आपल्यासमोर आव्हानाचा जो विषय आहे त्याच्यासाठी म्हणून निश्चयपूर्वक आपण सगळेजण पुढं आलो, यासाठी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन. आपण तशी एका समस्येची चर्चा करतो आहोत आणि त्याच्यामध्ये वाईट गोष्टी काय आहेत याची सगळ्याची चर्चा झालीच, त्यामुळे सांगण्यासारखं तर खरं काही मुद्दे नाहीत, परंतु काही एक आनंदाची बातमी एक वेगळी सांगावी असं मी विचार करत होतो. ती आनंदाची बातमी ती माझी नाही आहे. United Nations Office of Drug and Crime नावाचं युनायटेड स्टेशन नेशन्सची एक विंग आहे आणि त्यांनी गेल्या वर्षी जून दोन हजार तेवीसमध्ये त्यांचा एक अहवाल प्रसिद्ध केला. त्यांच्याकडे वेगवेगळ्या माध्यमातून ती माहिती एकत्रित होते आणि त्या अहवालामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की त्यापूर्वीच्या वर्षभरामध्ये जगभरामध्ये जी अफूची निर्मिती होती त्याच्यामध्ये चौऱ्याहत्तर टक्क्याची घट झाली आहे. आता ही चौऱ्याहत्तर टक्क्याची घट कुणामुळं झाली आहे तर त्याच्यात असं म्हटलं आहे की अफगाणिस्तानामध्ये पंच्याण्णव टक्क्याची घट झाली आहे आणि म्यानमारमध्ये छत्तीस टक्क्याची वाढ झाली आहे. याचा एक साधारणपणे ढोबळ जो परिणाम झाला तो जगामध्ये अफूच्या निर्मितीमध्ये चौऱ्याहत्तर टक्केची घट झाली आहे. त्यामुळे ही एक आनंदाची बातमी आपल्याला आहे. परंतु त्याच्यातच चिंताजनक अशी आकडेवारी पुढं अशी दिलेली आहे की त्यांचा जो अंदाज आहे त्याच्याप्रमाणे त्यांनी असं म्हटलं की जगभरामध्ये साधारणपणे एकोणतीस कोटीच्या पेक्षा जास्त हे व्यसनाधीन झालेले आहेत, म्हणजे ते मादक द्रव्यांच्या आहारी गेलेले आहेत. बाकीची सगळी सिगरेट, पान, तंबाखू, त्यानंतर विविध प्रकारची दारू, हे सगळ्या गोष्टी सोडून द्या, फक्त याच्यासाठी एकोणतीस कोटी लोक याच्यामध्ये व्यसनाधीन झालेले आहेत. अजून ते आकडेवारी असं सांगते की याच्यातले जवळपास साडेसहा कोटी लोक असे आहेत की ज्यांना अतिशय गंभीर आजारानं ग्रासलेलं आहे. आणि त्याच्यातला पुन्हा त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यातले साधारणपणे उपचार किती जणांना मिळतात, तर योग्य ते उपचार मिळतात ते साठ ते पासष्ट लाख लोकांना मिळतात, म्हणजे अकरा टक्क्याचं प्रमाण त्यांनी दिलेलं आहे. आता ही एक आकडेवारी आहे. भारताची एक जुनी आकडेवारी मी नेटवरती सर्च करताना सापडली, आपल्या सगळ्यांनाही ती सापडू शकते. ही साधारणपणे पाच सात वर्षापूर्वीची आहे. आत्ता बोलण्यामध्ये सगळ्यांच्या दोन भाग आले, एक तर शालेय वयातले विद्यार्थी आणि शालेय वय ओलांडून गेलेले पुढचे सगळे लोक, असे दोन गट त्याच्या सर्वेक्षणामध्ये पण आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वेक्षणामध्ये विविध प्रकारच्या मादक द्रव्यांचं सेवन करणाऱ्यांची टक्केवारी दिली आहे. दोन हजार अठराचा हा अहवाल आहे माझ्या माहितीप्रमाणे. तर त्याच्यात असं म्हटलं की सतरा वर्षाच्या खालचे पाच टक्के विद्यार्थी किंवा बालकं ही व्यसनाधीन झाली आहेत आणि आकड्यात जर बोलायचं झालं तर ही साधारणपणे एक कोटी अकरा लाख होतात. हे आपल्या देशातले आहेत, भारताचं चित्र आहे. आणि सतरा वर्षापासून ते पंच्याहत्तर वर्षापर्यंत असा एक त्यांनी दुसरा गट केला आहे. त्याच्यामध्ये जी टक्केवारी आहे ती टक्केवारी पुन्हा सहा सात टक्क्याच्या दरम्यान आहे आणि कोटीच्या मध्ये आकडा आहे तो सहा कोटी लोकांना कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारच्या मादक द्रव्याचं व्यसन आहे असं ते सांगतात. त्यामुळे या समस्येची गंभीरता ही आकडेवारीच्या दृष्टीनं देते येते. मगाशी बोलताना वळसंकरांनी देखील कोटीच्या कोटी उड्डाणाचा उल्लेख केला, तो पण आपल्याला सगळ्यांना दुःख आणि वेदना देणार आहे. त्यामुळे हे सगळं करत असताना वेगवेगळ्या पातळीवरती आपल्याला काही विचार केले पाहिजेत आणि त्याच्यासाठी सुरुवातीला महत्त्वाचा विचार केला पाहिजे की याच्यासाठी आमची प्रेरणा नेमकी काय. तर मगाशी कडू साहेबांनी बरोबर सांगितलं की ते डोपामिन नावाचं ते संप्रेरक असतं आणि त्याच्यामुळे सगळ्या घडामोडी होतात आपल्या शरीरामध्ये आणि आपण तशा पद्धतीनं वागतो. तर माझा एक मित्र आहे, तो या व्यसनमुक्तीच्या क्षेत्रामध्ये काही काळ काम करत होतो. तो विशेषतः दारूच्या व्यसनमुक्तीसाठी तो प्रयत्न करायचा. तर त्यांनी दिलेलं उत्तर मला एकदम योग्य वाटलं. त्यांनी असं म्हटलं की एखाद्याला एखादी अडचण आली, एखादी समस्या निर्माण झाली आणि म्हणून तो व्यसनाधीन झाला असं सरसकट बोललं जातं, तसं म्हणणं योग्य नाही आहे. तर समोर आलेल्या संकटाला तोंड देण्याची धमक त्याच्या अंगात नव्हती किंवा जिद्द त्याच्या अंगात नव्हती म्हणून तो व्यसनाच्या आहारी गेला असं आपण म्हटलं पाहिजे. सगळ्यात सार्वकालिक श्रेष्ठ उदाहरण, आणि आपण अतिशय भाग्यवान आहोत की ज्यांचं कर्तृत्व याच भूमीमध्ये घडलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं यासाठी आपण सदैव स्मरण केलं पाहिजे. यासाठी देखील पॉंडेचेरीला फ्रेंचांचा तळ होता, तिथला मार्टिन नावाचा एक अधिकारी होता आणि त्यांनी त्याची डायरी लिहिली आहे. आणि त्या डायरीमध्ये त्यांनी ज्यावेळेला शिवाजी महाराजांनी डिसेंबर शहात्तर सोळाशे शहात्तर ते जानेवारी सोळाशे अठ्ठ्याहत्तर अशी साधारण सव्वा वर्ष महाराजांची दक्षिण दिग्विजयाची मोहीम चालली, त्याच्या काही वर्णन त्यांनी फ्रान्सवा मार्टिननी त्याच्या डायरीमध्ये लिहिली आहे. आणि त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे की जे सगळं सैन्य आहे मराठ्यांचं त्याच्यामध्ये केवळ दोन तंबू असतात, एक शिवाजी महाराजांसाठी स्वतः आणि त्यांचे काही निवडक लोक. दुसरा महत्त्वाचा उल्लेख असा करतो की अन्य जे त्यावेळचे सगळे सुलतान असतील किंवा राजे असतील, बादशाह असतील, त्यांच्या सैन्यामध्ये नाच गाणं मनोरंजन याची सगळी सोय होते, पण याच्यामध्ये असली कुठलीही मनोरंजनाची सोय नाही. त्यामुळे शिवाजी महाराजांच्या अंगावरती जेवढी संकट आली त्याच्यापेक्षा माझ्या आयुष्यात खूप संकट आहे असं आपण कुणीही कधीच म्हणू शकत नाही. त्यामुळे आपला सार्वकालिक आदर्श हाच असला पाहिजे की आमच्या अंगावरती किती संकट आलं तरी आमचा निश्चय हाच आहे की आम्ही व्यसनांच्या आहारी जाणार नाही. हा आदर्श आपल्याला जागवला पाहिजे, ही निष्ठा जागवली पाहिजे. अजून दोन महापुरुषांची, विशेषतः आपण पुण्यात बसलोय म्हणून नावानिशी घेणं क्रमप्राप्त आहे म्हणून ते मी घेतो, त्याला संदर्भ आहे. महात्मा फुल्यांचं एकूण सामाजिक कार्य आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु महात्मा फुले हे त्यांच्या काळामध्ये साधारणपणे अठराशे ऐंशी ते अठराशे शहाऐंशी अशी जवळपास पाच सहा वर्ष ते त्यावेळेला म्युन्सिपाल्टी म्हणायचे, त्याचे सभासद होते. आणि अठराशे एक्क्याऐंशी किंवा ब्याऐंशीमध्ये त्यांनी नगरपालिकेला पत्र लिहिलं आहे आणि त्यांनी इंग्रज सरकारला हे सुनावलं आहे की तुम्ही पद्धतशीरपणे दारूच्या गुत्त्यांना परवानगी वाढवताय आणि त्याच्यातनं महसूल वाढवताय. तर महात्मा फुल्यांचे स्वतःचे शब्द आहेत की महात्मा फुले असं म्हणतात की दारूचं व्यसन हे आरोग्याच्या दृष्टीनं अपायकारक तर आहेच, परंतु ते नैतिकतेच्या दृष्टीनं देखील हानिकारक आहे. अत्यंत महत्त्वाचा मुद्दा महात्मा फुलेंनी मांडला आहे. आता त्याची दुर्दैवानं व्यसनांच्या दृष्टीने सुद्धा आपण प्रगत झालो की काय, असा एक विचित्र प्रश्न स्वतःला विचारावा लागतो, अशी स्थिती आहे. तिसऱ्या महापुरुषाचं नाव मी वेगळ्या संदर्भात घेणार आहे आणि त्यांचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचा सत्याग्रह केला वगैरे वगैरे आपण सगळ्यांनी ऐकलं, परंतु त्यातलं एक भाषण जे आहे बाबासाहेबांचं ते त्यांनी फक्त त्यांच्या स्त्री अनुयायी ज्या होत्या त्यांच्या पुढं दिलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की लक्षात ठेवा की तुमचा नवरा, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ जर दारू पिऊन घरी येत असेल तर तुम्ही त्याला घरात प्रवेश देऊ नका, तुम्ही त्याला घराच्या बाहेर हाकलून द्या. बाबासाहेबांना सांगायचं असं आहे की ते असं म्हणतात की जर स्त्री शक्तीनं ठरवलं तर व्यसन मुक्तीच्या क्षेत्रामध्ये प्रमुख भूमिका स्त्रियांची राहू शकते. आणि आज एक चांगली गोष्ट अशी आहे की आपल्या सगळ्या व्यापक बैठकीमध्ये स्त्रियांचं देखील प्रमाण आहे आणि त्यांनी देखील स्वतःची मतं व्यक्त केली आहेत.
त्यामुळे ह्या सगळ्या महापुरुषांच्या प्रकाशामध्ये आपल्याला पहिली गोष्ट करावी लागेल ती म्हणजे निष्ठा जागवावी लागेल. वेगवेगळ्या पातळीवरती वेगवेगळ्या पद्धतीनं काम करावं लागेल. म्हणजे एक माणूस म्हणून जसं मगाशी बोलण्यात आलं तसं बरोबर आहे की व्यसन हे केवळ एखादी छंद, छांदिष्टपणा, वेड वगैरे असं न म्हणता तो एक प्रकारचा आजार ही आता वैद्यकशास्त्रानं मान्यता त्याला दिलेली आहे. त्यामुळे जसं एखाद्याला समजा हृदयविकाराचा आजार जडला तर त्याच्याबद्दल आपल्याला जशी कणं वाटते, करुणा वाटते, तसंच एखाद्या व्यसनी व्यक्तीबद्दल आपल्याला वाटलं पाहिजे. परंतु इथं जरा गडबड थोडीशी अशी होते. म्हणजे माझ्या मित्राशी मी बोलत होतो, तो म्हटला की मला जर समजा माझ्या परिचयातल्या अशा एखाद्या व्यक्तीला जर व्यसन जडलं तर मला त्याच्याबद्दल करुणा वाटते आणि मी मला जे सुचतात ते उपाय करतो, पण ते सु सुचणारे उपाय कसे असतात की बुडणाऱ्या माणसाला मिठी मारण्यासारखे असतात. त्याचा परिणाम असतो की बुडणारा तर बुडतोच, पण ज्यांनी मिठी मारली तो पण बुडतो. त्यामुळे इथं महत्त्वाचं जे करायला पाहिजे, त्याच्यामधले जे तज्ज्ञ आहेत, ज्यांनी आजपर्यंत त्याच्यामध्ये प्रयोग केलेत, अनुभवानं ते सिद्ध झालेले आहेत, अशांची तात्काळ आपण मदत घेतली पाहिजे. करुणा मनात असली पाहिजे हे जरूर, परंतु तात्काळ त्यांची मदत केली पाहिजे हे व्यक्तीच्या पातळीवरती आपल्याला करावं लागेल. त्यानंतर आपण वरच्या पातळीवरती येतो, ते म्हणजे समाजाचं एक छोटं रूप ज्याला आपण म्हणतो ते कुटुंबाच्या पातळीवर येतो. कुटुंबासमोरची आव्हानं, कुटुंब संस्थेसमोरची आव्हानं, हा सगळा एक वेगळा वेगळा व्यापक विषय आहे. परंतु या आजच्या बैठकीच्या निमित्तानं आपण काही अशी वैयक्तिक आणि सामूहिक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवली पाहिजेत असं मला वाटतं. मग त्याच्यामध्ये काय करता येईल समजा उदाहरणार्थ, आता हे सगळं जसं आपण सूचना करताय तसं माझ्याही मनात काही सूचना येतात, त्या मी सूचना आपल्या समोर मोकळेपणानं मांडतोय. त्यामुळे मला खूप समजतं अशी माझी अजिबात भूमिका नाही. त्यामुळे मी पण काही ना काही धडपड करण्याची इच्छा असणारा आणि काही करू शकणारा असा एक कार्यकर्ता असं मी समजतो. तर काही वैयक्तिक पातळीवरती आपण असं करू शकतो की आपण आजूबाजूच्या परिसराचं जरा डोळस सर्वेक्षण करू शकतो. आता त्याला दरवेळेला फॉर्मच काढला पाहिजे आणि गुगल फॉर्मच भरला पाहिजे वगैरे अशी काही गरज नाही. साधारणपणे असं असतं की आपण जिथं राहतो तिथली आठ दहा घरं आपल्याला सहज परिचित असतात आणि तिथली माणसं साधारण त्यांचं हल्लीच्या भाषेत ज्याला प्रोफायलिंग म्हणतात ते आपल्याला माहिती असतं. परंतु मला सांगायचा मुद्दा की त्या दहा घरांच्या पलीकडे मला जाता येईल का? बावीस तारखेला आपण ती रॅली किंवा त्याला जे काही नाव ठरेल ते आपण करणार आहोत, पण त्यापूर्वी ह्या दहा घरांच्या पलीकडे जाऊन अन्य दहा घरांची मी जरा माहिती मी स्वतः मिळवेन. एक आकडा मिळून सांगतो, आपण चर्चा करून तो आकडा ठरवू शकतो. मी स्वतः करेन. मी अमुक एका संस्थेचा अमुक एक पदाधिकारी आहे, आमचे अमुक एक कार्यकर्ते आहेत, मग त्याला आपण दहानी गुणावं, असे वैयक्तिक पातळीवरती आपण करू शकतो. आणि सामूहिक पातळीवरती असं करायला पाहिजे ते म्हणजे अशा समूहांची काही एकत्रित बैठक आपल्याला घेता येईल का? आता असं बैठक म्हटल्यानंतर त्या बैठक हा शब्द जरा वेगळ्या अर्थाने पण घेतला जातो सध्या, हे आपल्याला माहिती आहे. परंतु मला सुचवायचं असं आहे की एकट्याला करायला जी गोष्ट अवघड वाटते, विशेषतः चांगली गोष्ट, ती चार चौघात करायला अडचण वाटत नाही. मी समजण्यासाठी अगदी सोपं उदाहरण देतो.
दोन हजार दहामध्ये आमच्या संस्थेला दीडशे वर्ष पूर्ण झाली आणि त्या निमित्ताने आम्ही एक अभिवादन यात्रा काढली आणि त्यावेळेला आम्ही असं ठरवलं की सर्वांनी अभिवादन यात्रेमध्ये भारतीय पद्धतीचा पोशाख घालायचा, म्हणजे झब्बा पायजमा. महिला तर साड्या नेसतातच, तो काही प्रश्न नाही, पण विशेषतः पुरुषांनी झब्बा पायजमा घालायचा. माझ्या परिचयाचे असे एक प्राध्यापक आहेत की ते म्हणाले, आयुष्यात मी पहिल्यांदा झब्बा त्या दिवशी विकत घेतला आणि आता दोन हजार चोवीस पंचवीसची आकडेवारी अशी की त्यांच्याकडे किमान पाच सात झब्बे आहेत आणि ते घालतात. आता यांनी चांगलं उदाहरण दिलं. एकट्यांना त्यांना झब्बा घालून फिरा असं म्हटलं असतं रस्त्यावर तर ते कधीही फिरले नसते, परंतु आम्ही ज्यावेळेला हजार बाराशे लोकं त्या रस्त्यावरनं फिरतो आणि त्याच्यातला मी एक आहे असं म्हटल्यानंतर ते होतं. तर आपल्याला असं करता येईल. आता ह्याला बैठक म्हटलं की त्याला औपचारिकता, मग अध्यक्ष पाहिजे, समारोप पाहिजे वगैरे असं न करता, चला आज आपल्या चार घरांना मी चहापानाला बोलवलं आहे आणि अजून चार दिवस आपल्याकडे बाकी आहेत. विशेषतः महिला वर्गाला मी सांगतो, रथसप्तमीला अजून चार दिवस आहेत. रथसप्तमीचं सहकुटुंब हळदी कुंकू आमच्या घरी केलेलं आहे, सर्वांनी यायचं आहे. जातो ना आपण वाढदिवसाचे तुम्ही कार्यक्रम आठवा. आजकाल वाढदिवस कच्च्या बच्च्याचा असला तरीसुद्धा कच्च्या बच्च्यापासून बुढ्यांपर्यंत सगळे जातात ना वाढदिवसाला, आणि तिथं त्या वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम होतात. अशा पद्धतीचं एकत्रित कुटुंबांची बैठक किंवा विचारविनिमय किंवा विचारसभा, आपण काय जे योग्य नाव वाटेल ते तुम्ही सांगा, स्नेहभोजन, स्नेहमिलन, जे काय म्हणायचं ते म्हणा, परंतु एकत्र बसून आपण या विषयाचा विचार केला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचा मिळून संकल्प केला पाहिजे आणि त्या संकल्पाचं प्रकट उच्चारण केलं पाहिजे की होय, आम्ही याच्या विरोधात ठामपणे उभे आहोत आणि जे काही आम्हाला पडेल ते आम्ही करणार आहोत. कारण संकल्प एकदा उच्चारला की त्याचं एक नैतिक बंधन येतं. त्यामुळं हे सामूहिक स्तर जो आहे व्यक्तीच्या नंतरचा वरचा. त्याच्यानंतर आपण समाज म्हणून येतो. समाज म्हणून आपण आता साधारणपणे प्रातिनिधिक स्वरूपात कोथरूड भागातले आपण सगळेजण आहोत, काही जण अन्य परिसरातले देखील आहेत, धानोरीतले वगैरे आपण सगळ्यांनी ऐकलं, परंतु आता प्रामुख्यानं हा या भागातला आहे. तर या भागातला समाज म्हणून आपण काय विचार करू शकतो? तर मगाशी एक चांगली सूचना आली की पथनाट्य करू शकतात आणि त्याचा एक विलक्षण परिणाम होतो. आपण महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना हाताशी धरूयात हा प्रयोग मी केला आहे दोन हजार तेरामध्ये स्वामी विवेकानंदांच्या सार्धशतीच्या निमित्ताने. हजारो विद्यार्थ्यांच्या पुढे आम्ही पथनाट्य सादर केली. काही ना काही परिणाम निश्चित होतो. असे आम्ही पथनाट्य करू, जनजागृती करू, असं मिळून सामाजिक पद्धतीनं आपण केलं पाहिजे, स अभिसरण केलं पाहिजे. आता याच्यानंतरचे पुढचे जे दोन टप्पे आहेत ती एक आहे एकूण समाज नावाची व्यवस्था आणि एकूण सरकार नावाची व्यवस्था, आणि त्याच्यावरती आपण गेलं तर जग नावाची व्यवस्था. आता काय झालं, दुर्दैवानं आपण भ्रष्टाचाराची, वाईट वर्तनाची अशी सगळी उदाहरणं आपण देऊ शकतो, परंतु दुर्दैवानं असं झालं की परिस्थिती सर्वच ठिकाणची बिघडलेली आहे. असं तुम्हाला ठामपणे म्हणता येणार नाही की इथले सगळे शंभर टक्के बिघडलेले आहेत आणि तिथले शंभर टक्के धुतल्या तांदळासारखे, असं कुठल्याही क्षेत्राला म्हणता येईल असं माझं मत नाही आहे. आपलं काय असेल ते मला लक्षात येत आहे, परंतु माझं मत नाही.
त्यामुळं असं होतं की वरच्या स्तरावरती जाताना काही काळजीच्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. त्याचा उल्लेख देखील या कार्यकर्त्यांनी केला की खरंच जीवाचा धोका आहे आणि ह्या गोष्टी अगदी बोलायला वाईट वाटतात, परंतु दुःखदायक असे प्रसंग आजूबाजूला घडलेले आपण बघितले. इथे मात्र जागरूकपणेच आपण राहिलं पाहिजे. त्यामुळे या वरच्या स्तरांवरती जात असताना एका गोष्टीची जाणीव आपण सगळ्यांना करून दिली पाहिजे, ती अशी आहे. अनेक सर्वेक्षण आहेत, अनेक अभ्यासक आहेत, ते वारंवार सांगतात की हा पैसा जो आहे तो कुठे जातो अंतिमतः, तर तो अंतिमतः दहशतवाद्यांकडे जातो. त्यामुळं आपण यांच्या भावनेला देखील आवाहन केलं पाहिजे की अरे तू तुझ्या पैशानी आपल्या देशबांधवांचा मृत्यू विकत घेतोयस हे तुला लक्षात येतंय का? हे कळकळीचं आवाहन आपण तिथं केलं पाहिजे. हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि मग त्या यंत्रणेतल्या लोकांशी कुणी बोलायचं, कुणी सांगायचं, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विषयामध्ये आम्हाला पुणे शहराच्या पोलीस आयुक्तांशी बोलायचं, तर मी उठून जर पोलीस आयुक्तालयात गेलो स्वतः तर ते माझं किती ऐकतील हे मलाही माहिती आहे, त्यांना काही माहिती असण्याचा प्रश्न नाही, मला नक्की माहिती आहे. त्यामुळे मी बोलण्या बोलून उपयोग नाही, तिथं कुणी बोललं पाहिजे. आणि योगायोगानं आज या बैठकीत आपण सगळेजण असे आहोत की पोलीस आयुक्तांना ज्यांचं ऐकावंच लागेल असं ज्यां जे त्यांना अधिकारानं सांगू शकतात अशांना ठामपणे सांगू शकणारी मंडळी आपल्यातच आहेत. त्यांच्यापर्यंत हा विषय पोचवायचा की तुम्ही अमुक अधिकाऱ्याला अमुक गोष्ट तुम्ही सांगा, म्हणजे मग ते व्यवस्थित होईल. त्यामुळे यंत्रणेशी जोडलं जाताना ह्या पद्धतीचं आपण भान बाळगलं पाहिजे, ते एक भान आपण बाळगलं पाहिजे. अजून एक मुद्दा त्याच्यामध्ये मला असं सांगावंसं वाटतो की आपण बावीस तारखेची जी काही आपली कार्यक्रमाची रूपरेषा आहे ती पूर्ण करू. मग तेवीस तारखेला या जगामध्ये पूर्ण परिवर्तन होईल, कोथरूड हे पूर्ण नशामुक्त होईल वगैरे वगैरे, अशी भ्रांत कल्पना आपल्या कुणाचीही नाही. परंतु दोन दृष्टिकोन ठेवून आपण काम केलं पाहिजे. एक जवळचा आहे, लगेच साध्य होणारा, आणि दुसरा लांब पल्ल्याचा आहे. त्यामुळे जवळच्या साध्य होणाऱ्यांच्यामध्ये हे त्या व्यसनी व्यक्तीशी संपर्क ठेवणं, करुणा ठेवणं, त्याला योग्य मार्गाला आणण्यासाठी प्रयत्न करणं वगैरे वगैरे अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि लांब पल्ल्यासाठी म्हणून एकूणच समाजामध्ये नैतिक वर्तनाबद्दलची जागरूकता वाढेल याच्यासाठीचे दीर्घकाळ प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि हे दीर्घकाळ करण्याचे प्रयत्न जितके आपले लवकरात लवकर यशस्वी होतील तितक्या लवकरात लवकर या समस्येला उत्तर मिळेल. आणि हे समस्येला उत्तर मिळणं आज अवघड अशासाठी आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी शपथ कितव्या वर्षी घेतली तर वयाच्या सोळाव्या वर्षी घेतली, आणि त्यांचा राज्याभिषेक कितव्या वर्षी झाला तर वयाच्या त्यांच्या सेहेचाळीसाव्या वर्षी झाला. साधारणपणे ढोबळपणाने आकडेवारी सांगतो मी. म्हणजे तीस वर्षामध्ये हिंदवी स्वराज्याचं मूर्त स्वरूप छत्रपती शिवरायांना साकार करण्यासाठी लागली. पण एका अर्थानं तो लढा भारतातल्या काही एका भागा भूभागापुरता मर्यादित होता. परंतु आज याच्यामध्ये इतके पदर आहेत आणि इतके कंगोरे आहेत आणि सगळं जग असं म्हणतो ना, we have become a global village now, त्याचे वेगवेगळे पदर इतके त्याच्यामध्ये आहेत की ही लढाई आपल्याला दीर्घकाळ लढावी लागणार आहे.
ती लढाई लढण्यासाठी म्हणून आम्ही जे व्रत घेतलं आहे ते व्रत आम्ही डोळसपणानं घेतलं आहे, हा आम्हाला माहिती आहे, परंतु त्याची उजळणी करत करत काही नवीन आपल्याला उपक्रम सुचतील ते करत करत आपल्याला पुढं गेलं पाहिजे. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात तसं की की घेतले व्रतन हे आम्ही अंधतेने, लब्ध प्रकाश इतिहास निसर्गमाने, जे दिव्य दाहक म्हणून असावयाचे, बुद्ध्याची वाण धरिले करी हे सतीचे. हे सतीचं वाण आपण घेतलेलं आहे, ते असंच जपत जपत आपला वा-, प्रवास अधिकाधिक यशस्वी हो अशी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.